एकादशीचा महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वनपर्वात सांगतात. युधिष्ठिराने प्रत्येक महिन्याच्या दोन याप्रमाणे बारा वर्ष एकादशी केल्या होत्या. हे व्रत राजा अमरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनी सुद्धा केलेले आहे. नमस्कार सर्वांना, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. यावर्षी सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आषाढी एकादशी आलेली आहे. एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, परमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सुदृढ आयुष्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी मानले जाते. एकादशी ही तिथी पौर्णिमेआधी चार दिवस येते आणि अमावस्येआधी सुद्धा चार दिवस येते. या दोन्ही दिवशी भरती ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीराचा पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. म्हणूनच दोन्हीचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणे प्राप्त ठरते. त्यासाठी आपल्या पूर्वजांनी एकादशीचा जो उपवास आहे तो सांगितलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, या व्रताला कोणते पदार्थ खाऊ नयेत, हे व्रत जर तुम्हाला नव्याने पहिल्यांदा सुरू करायचे असेल तर त्यासाठी काय नियम आहे, किंवा पूर्वीपासून हे व्रत करता पण यातील काही गोष्टी, काही नियमच पालन तुम्ही करत नाही केलं तर व्रत करूनसुद्धा तुम्हाला काहीच फायदा मिळणार नाही, अशा नियमांची माहितीसुद्धा देणार आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी मासिक पाळी आली, तुम्हाला सुतक असेल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर मग अशा वेळेस हे व्रत कसं करावं. या अगोदर तुम्ही कधीच आषाढी एकादशीचं व्रत केलं नसेल, पहिल्यांदाच करणार असाल तर संकल्प कसा करावा. तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या दोन एकादशी पकडायच्या असेल बारा महिन्याच्या तर त्या कशा पकडाव्यात आणि काही कारणाने आषाढी एकादशीचं व्रत नकळत तुमच्याकडून सुटलं किंवा मोडलं, तुम्ही नकळत काहीतरी खाल्लं आणि नंतर तुमच्या लक्षात आलं, अरे आज तर एकादशी होती आणि मी हे हे पदार्थ खाल्ले, माझा उपवास तर मोडला, मग काय करायचं. किंवा तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत करताय पण तुम्हाला आता ते झेपत नाही आहे, तुम्हाला सोडायचं आहे, या व्रताचं उद्यापन करायचं आहे तर ते कसं करावं. काही बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो की आषाढी एकादशीचं व्रत जर का आपण केलं तर ते नंतर कधी सोडावं. अशा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून तुम्हाला मिळून जातील. आयुर्वेदात उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असे म्हणतात.
लंघन अर्थात अन्न वर्ज्य करणं. आपला देह हे एक यंत्र आहे. यंत्राला निगडीत डागडुजी करावी लागते, अन्यथा ते कधीही बंद पडते. शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजे नियमित आहार, व्यायाम आणि झोप. यंत्र सतत वापरत असेल तर ते काम करणे बंद करते, त्यामुळे त्याला सक्तीची विश्रांती द्यावी लागते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवसाची विश्रांती आवश्यक असते. आपण अन्न ग्रहण करतो, परंतु ते पचविण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काही न खाता करावा. गरज लागली तर फलाहार करावा. मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या युक्तीप्रमाणे फराळ केला जाणार असेल तर एकादशीचा उपवास हा न केलेलाच बरा. यापूर्वी तुम्ही कधीही आषाढी एकादशीचं व्रत केलेलं नसेल आणि तुमची मनामध्ये इच्छा आहे मला हे व्रत करायचं आहे, तर संकल्प करून या एकादशीपासून तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत करू शकता. प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात, एक कृष्ण पक्षामधील एकादशी आणि एक शुक्ल पक्षामधील एकादशी. याप्रमाणे वर्षाला चोवीस एकादशी येतात आणि जर धोंड्याचा महिना आला तर दोन एकादशी एक्स्ट्रा येतात, म्हणजे वर्षाला सव्वीस एकादशी येतात. तर या चोवीस किंवा सव्वीस एकादशीमध्ये दोन एकादशी या मोठ्या एकादशी म्हणून ओळखल्या जातात. पहिली म्हणजे आषाढी एकादशी आणि दुसरी म्हणजे कार्तिकी एकादशी. तुम्ही वर्षभरातील एकादशीचं व्रत जरी नाही केलं तर तुम्ही हे आषाढी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी या दोन एकादशी जरी धरल्या तर संपूर्ण वर्षभराच्या चोवीस एकादशी केल्याचं जे पुण्यफळ असतं ते तुम्हाला मिळत असतं. म्हणून बघा, बऱ्याच घरामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण वर्षभरामध्ये कोणती व्रतवैकल्य केली किंवा नाही केली, कोणता उपवास केला किंवा नाही केला तरीसुद्धा हे आषाढी एकादशीचं व्रत आणि कार्तिकी एकादशीचं व्रत आवर्जून करतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच या व्रताला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला बारा महिन्याच्या एकादशी करायच्या असतील, म्हणजे पंधरा दिवसाला जी एकादशी येते ते तुम्हाला उपवास धरायचे असतील तर या आषाढी एकादशीपासून तुम्ही त्या बारा महिन्याच्या एकादशी धरण्याची सुरुवातसुद्धा करू शकता. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की एकादशी व्रत कोणी करावं, कधीपासून सुरू करावं आणि हे व्रत कधी थांबवावं. तर एकादशीचं व्रत जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे लहान्यांपासून ते मोठ्यांपर्यंत ज्यांना हे व्रत झेपतं तिथपर्यंत सर्वांनी, महिला, पुरुष, मुले, मुली, अगदी प्रत्येकजण हे व्रत करू शकतात. आमच्याकडे तर असं म्हटलं जातं की तुम्ही आयुष्यामध्ये मानवजन्म मिळाला आहे तर कोणतं व्रत वैकल्य उपवास करा किंवा न करा, पण एकादशीचं व्रत हे आवर्जून करा. आणि हे व्रत जे असतं ते आपल्यासोबत जात असतं, त्यामुळे हे व्रत कधी सोडावं, अकरा एकादशी करून सोडावं का एकवीस एकादशी करून सोडावं का, असं काहीही नाही. तुम्हाला जर हवं असेल तर शेवटच्या श्वासापर्यंत आपण हे एकादशी व्रत करू शकतो. बरेच जण हे करतात सुद्धा. काही कारणांमुळे तुम्हाला आजारपण आलं, डॉक्टरांनी काही रिस्ट्रिक्शन सांगितले आणि मध्येच जर तुम्हाला हे व्रत सोडायचे असेल तर कोणत्याही एकादशीला हे व्रत तुम्ही सोडू शकता. या उद्यापन असं काहीही नाही. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे विठ्ठल मंदिर असेल तर तिथे जा. विठ्ठलाला तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सांगा, कशामुळे तुम्ही हे व्रत सोडताय ते सांगा आणि मग तेव्हापासून तुम्ही हे व्रत सोडू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ज्या एकादशीला तुम्ही हे व्रत सोडणार आहात त्या दिवशी तुम्ही काही दानधर्म करून हे व्रत सोडू शकता किंवा पंढरपूरचं दर्शन घेऊनसुद्धा तुम्ही हे व्रत सोडू शकता. आणि आषाढी एकादशीच्या व्रताबद्दल सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे हे व्रत जे आहे ते त्याच दिवशी सोडलं जात नाही. म्हणजे इतर उपवास कसं आपण दिवसभर उपवास धरतो, फराळाचे पदार्थ खातो आणि रात्री सूर्य मावळल्यानंतर जेवण करून आपण उपवास सोडतो. पण हे एकादशीचं व्रत असं केलं जात नाही. एकादशीचं व्रत जे असतं ते दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सूर्य उदय झाल्याच्या नंतर स्नान वगैरे करून पूजापाठ करून त्यानंतर हे व्रत जे आहे ते सोडलं जातं. म्हणजे एकादशीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर म्हणजे दिवस रात्रभर उपवास केला जातो. फक्त फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडला जातो. आणि खऱ्या अर्थाने एकादशीचा उपवास हा दशमी तिथीच्या रात्रीपासून म्हणजे दशमी तिथीला सूर्य मावळला तेव्हापासून धरला जातो. तर दुसऱ्या दिवशी एकादशीचा संपूर्ण दिवस रात्रभर धरला जातो आणि द्वादशीच्या दिवशी सूर्य उदय झाल्यानंतर स्नान वगैरे करून देवपूजा करून मग हा जो उपवास आहे तो सोडला जातो. पण हे शक्य नसेल तर किमान आपण एकादशीचा संपूर्ण दिवस हा उपवास जो आहे तो पकडायचा आहे. बरेच जण काय करतात की दशमीच्या दिवशी फक्त दुपारी जेवण करतात, रात्री सूर्य मावळल्यानंतर काहीच खात नाही आणि तेव्हापासून या व्रताला जी आहे ती सुरुवात करतात. आणि खास करून एकादशीचा जो उपवास असतो त्याला तांदूळ म्हणजे हा पदार्थ खाल्ला जात नाही. यामागे काही कारण आहेत ते मी समोर तुमच्यासमोर शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर एकादशीचं व्रत करणार नसाल, बारा महिन्याच्या एकादशी असू द्यात, ते व्रत तुम्ही करत नसाल तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी तांदूळ म्हणजेच भात हा पदार्थ चुकूनही खाऊ नये. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार बनवू नये किंवा तो खाऊ नये. आणि एकादशीच्या दिवशी कांदा लसूण हे वर्ज्य केलं जातं. स्पेशली कांदा हा तर चुकूनही खाऊ नये असं म्हटलं जातं. तुम्ही जर गर्भवती असाल तर डॉक्टरांना विचारून जर तुम्हाला झेपत असेल तर आषाढी एकादशीचं व्रत तुम्ही करू शकता. बाकी एक वर्ष हे व्रत नाही केलं तरी काही हरकत नाही. एक वर्ष गॅप द्या आणि पुढच्या वर्षी तुम्ही हे व्रत केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याचबरोबर मासिक पाळी आलेली असेल किंवा सुतक जर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी आलेलं असेल, अशा वेळेला तुम्ही फक्त उपवास करायचा आहे किंवा तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये कुठेही असाल, तुमच्या घरी तुम्ही नसाल तरीसुद्धा फक्त उपवास तुम्ही करू शकता. बाकी पूजापाठ करण्याची आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला मासिक पाळी आणि सुतक आलं असेल तर बाकी तुम्ही कोणाच्याही घरी असाल तर तुम्ही विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता. जिथे कुठे असाल त्यांच्या घरी तुम्ही विठ्ठलाची पूजा करू शकता किंवा खास करून या आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभर तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त तुम्हाला शक्य होईल तेवढा विठ्ठल गायत्री मंत्र याचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या मंत्राचा जप करायचा आहे किंवा फक्त विठ्ठल विठ्ठल या मंत्राचा जप केला तरी देखील चालतं. मन शांती मिळते आणि आपले जे पाप कर्म आहे ते कमी होण्यास मदत मिळते. एकादशी व्रत करणाऱ्याला संकटकाळात सुद्धा विवेकबुद्धी जागृत राहते. जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं. विहित कर्माचे आचरण आणि ज्ञानार्जन वाढते. त्यामुळे एकादशी व्रत जे आहे ते तुम्ही आवर्जून करा. आता प्रश्न येतो की एकादशी व्रताला काय खावं, तर दिवसभर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपवास धरला जातो. हे व्रत सोडायचं नसतं. मग अशा वेळेला या व्रताला तुम्ही दिवसभर भगर, साबुदाणा, फळं, दूध, चहा, ज्यूस, रताळी किंवा इतर जी उपवासाची फराळाची पदार्थ आहेत ती तुम्ही खाऊ शकता आणि हे व्रत करू शकता. फक्त अगोदर सांगितल्याप्रमाणे तांदूळ जे आहेत, तांदूळापासून बनविले जे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला हे व्रत जर असेल, हा उपवास असेल किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींना एकादशीचं व्रत नसेल तरीसुद्धा तुम्हाला खायचे नाही आहेत. जर तुमचं हे एकादशीचं व्रत मोडलं तर काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर अशा वेळेला तुम्हाला देवाकडे क्षमा याचना करायची आहे आणि जे काही तुम्ही खाल्लं असेल त्यावर तुम्हाला दिवसभर राहायचं आहे, काहीच खायचं नाही आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी तुम्ही हा जो उपवास आहे एकादशीचा तो सोडू शकता. तुम्ही चुकून समजा काही खाल्लं असेल त्यानंतर तुम्ही चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, पाणी पिऊ शकता. पण फराळाचे पदार्थ असतील किंवा चला मग माझा उपवास तर मोडला आहे, मग मी जेवण करते असं मात्र तुम्ही चुकूनही करू नका. मग हे काय होतं की मुद्दाम केल्यासारखं होतं आणि मग आपणच आपले कर्म जे आहे ते बिघडवून घेतो आणि नंतर काय म्हणतो की एवढं देवदेव केलं, देवानी मला शिक्षा दिली, देवानी माझं वाईट केलं. एक गोष्ट लक्षात घ्या की देव हा भीतीचा विषय नाही आहे, तर देव हा भक्तीचा विषय आहे. देव कधीच कुणाचं वाईट करत नाही किंवा आपल्याला शिक्षा देत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. त्यामुळे कळत किंवा न कळतसुद्धा कधीच आपले कर्म वाईट करण्याचा प्रयत्न करू नका. ते कर्म जे आहे वाईट केलेले भविष्यामध्ये आपल्यालाच भोगणे आहेत. त्यामुळे श्रद्धेने भक्तीने जे काही व्रत वैकल्ये करत असाल किंवा करण्याचा विचार तुम्ही करत असाल ते तुम्हाला करायचे आहे. आता दुसरं समजा जर तुमचं एकादशी व्रत हे मोडलं तर तुम्ही काय करू शकता? म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला तुम्ही हे एकादशीचं व्रत करू शकता. म्हणजे एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर फराळ करणार होतो, काही खाणार नव्हतो आणि द्वादशीच्या दिवशी हे व्रत सोडणार होतो. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, द्वादशीच्या दिवशी एकादशीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि त्रयोदशीच्या दिवशी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. प्रायश्चित्त म्हणून द्वादशीच्या दिवशी तुम्हाला एकादशीचं व्रत जे आहे करायचं आहे. जर तुम्हाला इच्छा असेल किंवा तुम्हाला खूप वाईट वाटतंय की माझा आता उपवास मोडला, मी काय करू, तुमच्या मनातून ही गोष्टच जात नाही आहे, तर मात्र तुम्ही द्वादशीच्या दिवशी हे जे व्रत आहे ते करू शकता. आता बऱ्याच जणांना जो प्रश्न पडलेला आहे की तांदूळ का खायचे नसतात एकादशीच्या उपवासाला, तर एका महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला असे मानले जाते. ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणूनच एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे महर्षी मेधाचे मांस आणि रक्तसेवन करण्यासारखे मानले जाते. म्हणून भात जो आहे तो एकादशी तिथीला चुकूनही खाल्ला जात नाही. आणि दुसरं वैज्ञानिक कारण असं की तांदुळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारकग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, यामुळे मन विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमामध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदुळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. सरते शेवटी काय की एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे की जी पथ्ये आहेत ती आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहेत. त्याचे पालन करायचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीसुद्धा साध्य होईल. म्हणून हे का कशासाठी विचार करण्यापेक्षा पूर्वीपासून या गोष्टी चालत आलेल्या आहेत आणि आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार करूनच जे काही पथ्य असतील, नियम असतील ते लावलेले आहेत. हे लक्षात घेऊन हे जे व्रत आहे ते श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहे. तर मग तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असेल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.